<laughs> काय बोलता, काय सांगू मामाजी, काय सांगू. जसं त्यानं म्हटलं जेवून जा जा, हा तसा आपला अजय उठून उभाच झाला. हो, सगळे चक्करदम झाले. हा मी स्वतः चक्करदम झालो. काय झालं बा अजयले? जेवाचं नाव घेतलं तर एकदम उठून उभाच झाला. काय तर ताण आला म्हटलं. मग जवाई बापून सांगितलं अशानं असं आहे मामाजी, असं म्हटलं असं आहे काय. मग मी समजावलं, जवाई बापून बी समजावलं का बा थोडंसं जेवून घे, काही आता जेवशील तर काही एवढं पोट नाही फुगून जाणार. तरी आपला अजय तयार झाला बा जेवाले, नाही तर जेवतच नाही म्हणे.
बाई अजय, एवढं भ्यायचं का? एवढं भ्यायचं का? अशी कशी भीती तुम्हाला जेवायची? घरून तर तुम्ही नाश्ता करून गेले होते ना, तर मग जेवायला म्हटलं त्यांनी तर एवढं घाबरायचं का? हो ना अजय, एवढं भ्यावं लागते का जेवायचं म्हटलं तर? हा त्याला काय वाटन का बापा बापा जावई बापू काऊन नाही म्हणते जेवायला? हं? एवढं उठून उभंच व्हावं लागते का डायरेक्ट?
आई तुला माहित आहे ना मागच्या वेळेला कसा मी धावत पडत आलो घरी, किती माझी हालत खराब झाली होती घरी आलो तर, तुलाच माहित आहे ना. असे ते म्हणजे जबरदस्ती ना बाबा.
हो पण त्या वेळेनं तू 2 दिवस राहिला होता, आता का तिथं राहत होता तू? जेवले ना चालले असते, हं? घरी येऊन नाही जेवता, एवढं घाबरायची काय गरज नाही, उठून उभं व्हायची काय गरज?
तेच तर मी म्हणतो बा, एवढं काय घाबरायची गरज. भाऊजी तुम्हाला नाही माहित, लयच जबरदस्ती करते, लयच जबरदस्ती करते. त्यावेळेला तुम्ही तर सांगितलं होतं मला, पण मी हास्यावर नेलो, पण लय जबरदस्ती केली, एवढी जबरदस्ती केली, एवढी जबरदस्ती केली की मी अजून 2 दिवस राहिलो असतो ना भाऊजी तिथं, मी दवाखान्यात भरती करायचो झालो असतो. म्हणून माझ्या पोटात काचच बसला आता. पहिल्यांदाच करते एवढी जबरदस्ती. आता मी माझ्या सासूरवाडीत इथं येतो, पहिल्यांदाच माहीत तसं झालं. आता घडी घडी थोडी होते तसं. आता जबरदस्ती नाही करत कोणी जास्त, जेव्हा तर जेव्हा, नाही तर नको जेव्हा, असं राहते अजय. नाही मामीजी असंच ना.
नाही जवाई बापू असं थोडी राहते. आज जवाई किती बी जुने झाले, कधी किती वर्षानं घरी आले तर तेवढाच अवघा होते, जेवढा नवीन असताना होत होता तेवढाच आता बी होते. असं थोडी का जेवाचं जेवा नाही तर नको जेवा.
पण मामीजी मामाजी थोडासा कमीच ना. आता तवाच्या नवीन नवीन किती हे खा ते खा, हे बनवून देतो ते बनवून देतो पुऱ्या गावामध्ये. आता तसं नाही ना, थोडंसं कमीच ना. नाही जवाई बापू, आमच्या इकडून काही कमी होत असेल तर तुम्ही सांगू शकता, आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू जवाई बापू. नाही नाही मामाजी, तसं नाही, तसं काही नाही, तुमच्या इकडून काही कमी नाही, सगळं बरोबर आहे. मजाक करून राहिलो मी, तुम्ही तर गंभीरपणेच घेतलं बा.
काय करता तर जवायला गंभीरच घ्यावं लागते. डॉली तू असं करतेस का, मी यांना सर्वांना पाणी देते हात धुवायला, तोपर्यंत तू सलाद कापून ठेव. हं? मग मी पाणी देऊन येते आणि ताट वाढते फटाफट लवकर लवकर ना. ओके मनीषा ताई ठीक आहे, मी सलाद कापते. मी काय काय कापायचं सलादमध्ये? सलादमध्ये काकडी, मुळा, गाजर आणि टमाटर. ओके ओके करते मी, कापते मी. ठीक आहे, झाल्या का गोष्टी? स्वयंपाक झालेला आहे, जेवण करून घ्या.
घ्या मामा पाणी. ऐन वेळेवर यांचा फोन येतो कधी पण. सर्वांनी हात धुतले आणि बसले जेवण करायला आणि हे फोनवर बोलत आहेत. अर्जुनजी, हे बघा, इथे आहे हा पाण्याचा ग्लास, इथे आहे पाणी, हात धुवून घ्या आणि या जेवण करायला. हा हॉलमध्ये. उत्तर पण देत नाहीत. ऐकू गेलं की नाही गेलं काय माहित. फोनवर बोलण्यात एवढे गुंग झाले तर. अर्जुनजी, इथे ग्लास ठेवला, इथे पाणी आहे, हात धुवून या. गेलं असणार, ऐकू गेलं असणार, फोनवर आहे ना म्हणून बोलत नाही असणार. गेलं असणार, ऐकू येते आता ते. बाई, इथे कोणी गिलास ठेवला पाण्याचा? पाणी सांडलं म्हणजे पूर्ण डबल पोचा लावा लागेल ना, डबल मेहनत. आणि हे चांगलं दिसते का घरामध्ये? हा, स्वयंपाकघराचे सामान, ग्लास, पाणी वगैरे हे सर्व घरामध्ये पसरलेलं चांगलं वाटते का? साफसफाई असली पाहिजे बाई. चल, मी नेऊन ठेवते.
मला नाही दिलं पाणी हात धुवाले. सगळे हात धुवाले पाणी दिलो, मामाले दिलो, अजयले दिलो, सासरे बुवाले दिलो आणि मला नाही दिलं हात धुवाले पाणी. मी का बाथरूम मध्ये जाऊ काय? मी बाथरूम मध्ये जाऊ का हात धुवाले?
बाई, जवळ बापू, तुम्ही इकडेच आहे का? बसले ना जेवण करायला सर्वजण? चला तुम्ही पण या हॉलमध्ये, चला बसा जेवण करायला, या लवकर या.
हो हो मामी, येतो येतो, चला तुम्ही.
या जवळ बापू, लवकर या, चला.
एवढा अपमान माझ्या. सगळेले हात धुवाले पाणी जगावर दिलं आणि मले हात धुवून जेवाले या म्हणते. सगळे बसले म्हणते, मी वाट बी नाही पाहिली, जेवाले बसले बी, मले पाणी बी दिलं नाही. मी काय एवढा हलका आहो काय? जवाई आहो ह्या घरच्या, जवाई आहो, जवाई आहो म्हणलं ह्या घरच्या. जरासा तर मान पाहिजे, जराही मान नाही. हात धुवाले पाणी नाही, मी काय बाथरूममध्ये जाऊ काय? जवाई बाथरूममध्ये जाईन काय? आणि घरच्या पोरग हात धुवाले पाणी जागेवर पोराले आणि जेवाई आले बाथरूममध्ये जेवाले लावतील काही लोक.
अर्जुनजी, चला ना जेवण करायला, की तुम्ही पण घाबरले जेवायला <laughs> अजय सारखे? असं आहे का? अर्जुनजी, चला म्हणते जेवायला, चला ना जेवायला. सर्वजण बसले, तुमची वाट बघत आहे. ते जवाई बापू नाही आले अजून. झालं ना बोलून? किती फोनवर बोलताय? कोणाचा फोन होता तुमचा? हा, झालं ना बोलून? मग आता उभेच आहे ना तुम्ही, चला ना जेवण करायला, सगळे वाट बघत आहे तुमची.
नाही जेवत मी, जेवाच्याच नाही मला, बिलकुल नाही जेवायचं मला. उपाशी राहीन मी, जेवणार नाही मी, नाही जेवत. तुम्ही जेवा, पोट भरा, चांगले दिसा, मी नाही जेवत.
का पण काय झालं? काय झालं माझ्या जवळ आले? काय झालंय तुम्हाला? कोणी काय बोललं का तुम्हाला? एवढे रागात कसे काय तुम्ही? आता तर चांगले खेळत होते ना, फोन आला ना तुम्हाला? फोन कोणाचा होता तुम्हाला आला? हा, ज्यांचा फोन आला ना त्यांच्यावर राग काढा, माझ्यावर कशाला राग काढताय? जेवणावर कशाला राग काढताय? काय झालंय? कोण काय बोलले का तुम्हाला?
मला बोलायची कोणाची हिंमत नाही. पोलीस इन्स्पेक्टर हो मी, कोण बोलन मध्ये? कोणाची हिंमत, कोणाची क्षमता आली मला बोलून देईन? कोणी नाही बोललं, काही नाही. अपमान होते मा इथं, इथं माझ्या अपमान होता, इथं माझ्या अपमान होता इथं. काय झालं, काय झालं जवळ बापू, काय झालं? कायचा दांगडो होय? दांगडो मामाजी, मी काय लहान पोट्टा बट्टा आहो का मी दांगडो कराले? इथं तुमच्या घरी येऊन मी दांगडो करन? दांगडो नाही करून राहिलो. मला समजते, मले मी समज आहे, मले समज आहे, मले अकल आहे, मले मोठा आहे, एका पोरीच्या बाप आहो मी, सगळं समजते मले. कोण माझ्या संग कसं वागते सगळं मला समजते. ह्या घरी तुमच्या घरी माझा अपमान झाला, माझा अपमान झाला तुमच्या घरी मामाजी. जवळ बापू कसं बोलता? काय कोणता अपमान झाला तुमचा? काय झालं सांगा मले. हा काय झालं? असं एकदम सण सण सणकू नका बा, सांगा मला काय झालं? भाऊजी काय झालं तुम्हाला? आता तर तुम्ही चांगले बोलत होते, आपण डॉलीला घेवायला गेलो चांगलेच बोलले, आता तिकून आलो चांगले हसत खेळत मजाकबाजी करत होते, माई खिल्ली उडवत होते. आता काय झालं भाऊजी, काय झालं तुम्हाला? हा कोणता अपमान झाला तुमचा?
दादा काय झालं तुम्हाला? का असं करत आहे तुम्ही? का असं बोलत आहात तुम्ही? काय झालं? काय झालं तर ते प्रेमाने सांगा, काय झालं तर. असं रागाने नको बोला दादा. काय झालंय तुम्हाला सांगा ना.
डॉली बाई तू घाबरू नको, तू घाबरू नको बिलकुल. तुले घाबरायची काहीच गरज नाही, तुले कोणी काही नाही बोलणार, तुले माय ना कोणी काही नाही बोलणार डॉली, तू घाबरू नको बेटा.
पण दादा काय झालं? का असं बोलताय तुम्ही? फोन आला होता त्यांना, फोनवर कोणी बोललं असणार तर त्यांचा राग ते घरात काढत आहेत, दुसरं काय?
मनीषा जास्त आगाऊपणाचे बोलू नको, आताच सांगून देतो. फोन आला, फोन आला, फोनची गोष्ट अलग, फोनच्या विषय काढू नको, फोनच्या विषय अलग होता, या विषय इथं अलग आहे. मा अपमान झाला म्हणून मी बोलत आहो.
काय आगाऊपणा तू?
मनीषा थांब, तू थांब, शांत राह, शांत राह तू, मी आहो ना, सांभाळतो मी.
पण मामा हे
शांत शांत राह. काय अपमान झाला तुमचा जवाई बापू सांगा मला. मामाजी एक सीधी सरळ गोष्ट आहे, सीधी सरळ गोष्ट आहे. मनीषानं सगळेले पाणी दिलं हात धुवाले हातात, मले पाणी नाही दिलं. मी ह्या घरच्या जवाई आहो ना, जवाई आहे का कोणी उतरकडे आहो का मी, कोणी परखा आहो का मी, कोणी दुसरा कोणी आहो का मी? मी ह्या घरच्या जवाई आहे, मला स्पेशल मान भेटला पाहिजे ह्या घरी. तसा मान मला भेटतच नाही मामा. सगळेले मामा तुम्हाला गिलासात पाणी दिलं, अजयले दिलं, मामाजीले दिलं, पण मले मनीषानं गिलासात पाणी दिलं नाही. मी काय बाथरूम मध्ये जाऊन हात धू? मनीषा जवाईले पाणी नाही दिलं हात धुवाले?
दिलं होतं ना, हे फोनवर बोलत होते ना, फोनवर बोलत होते. मी यांना दोनदा म्हटलं अर्जुनजी इथे गिलास ठेवला आहे, इथे पाणी आहे. मी पाणी देत होते तर यांचा फोन आला, फोन आला आणि हे बाहेर गेले. तुम्ही सर्वजण हात धुवून अंदर गेले. हा? तर मी यांना दोन वेळा मी आवाज दिला, अर्जुनजी इथे पाणी ठेवलं आहे, गिलास इथे ठेवला आहे. तर यांना ऐकून असं आला, हा नाही ना, हो नाही ना, नाही नाही म्हटलं यांनी. मग याच्यात माझी काय चूक आहे? आणि हेच म्हणतात की अपमान झाला. मी दिलं होतं ना पाणी, यांनी नाही घेतलं.
खोटं नको बोलू मनीषा, तू पाणी दिलंच नाही मले बिलकुल. इथं होतच नाही पाणी, कुठं होतं पाणी? होतच नाही, तू आवाजही मला आला नाही.
मी आवाज दिला होता तुम्हाला अर्जुनजी, दोनदा, एकदा सोडून दोनदा आवाज दिला आणि सांगितलं की टेबलवर, इथे टेबलवर मी पाणीचा गिलास ठेवला होता.
होतच नाही इथं. मी जेव्हा आलो तेव्हा इथं पाणीचा गिलास होताच नाही.
मी स्वतः ठेवून गेले होते ना, होता नाही म्हणता?
अरे बा, होताच नाही, होताच नाही इथं गिलास. जवाई बापू असू द्या, चला मी देतो तुम्हाला, तुमचा हात धुवून देतो मी, तुमचे पाय धुवून देतो मी. चला जेवायला बसा. मामाजी मी बिलकुल जेवणार नाही, मी चाललो आताच्या आताच्या आता मी चाललो, चाललो बिलकुल मी आताच्या आता, मी राहणारच नाही आता. जेवणार काय, पाणी बी पिणार नाही आता, मी चाललो मी. माझी पोरगी कुठे आहे? त्रिशा कुठे आहे? जवाई बापू काहून माहोल खराब करता? आता एवढ्या रात्री कुठं जाण तुम्ही? आता 11 वाजले रात्रीचे, एवढ्या रात्री कुठं जाण तुम्ही? आता थांबा, थंड दिमाग करा, चला जेवायला चला. मामाजी मामाजी मला सगळं समजते, मला मला जाऊ द्या, मी चाललो. कुठं आहे मनीषा पोरगी, कुठं आहे माई?
झोपली आहे ना ती, तिला झोपू द्या ना, बेडरूम मध्ये झोपली आहे ती. उद्या जा सकाळी.
नाही नाही, आता चाललो मी, आता चाललो, मी नाही राहणार, चाललो मी. जवाई बापू असे तडतड निर्णय घ्यायचे नसते, निर्णय तडतड पटकन निर्णय घेतलेला चुकीचा ठरतो. जवाई बापू जरासं दमानं घ्या, शांततेनं घ्या जरासं. चला अंदर चला, पोरगी झोपली आहे, एवढ्या रातचं पोरगी नको न्या, त्या लहान आहे पोरगी, बाळ लहान आहे, ऐकून घ्या, समजून घ्या तुम्ही जवाई बापू. भाऊजी ऐका ना तुम्ही, चला अंदर चला.
ओ नको न्या हो तिले, अर्जुनची नको न्या तिले, झोपलेली आहे ती. उठेल ना तर ती मला शोधेल, मला शोधन ती आई आई करून झोपणार नाही, तिला ताप येईल.
माई बी पोरगी होय, मी बी सांभाळू शकतो तिले. मी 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 मीच आई, मीच बाप. आता मनीषा तू ये, तुझ्या मताने ये, नाही तर नको येऊ, काहीच मध्ये घेणं देणं नाही. चाललो मी मा पोरीले घेऊन बस. भाऊजी जवाई बापू काहून असे करून राहिले तुम्ही? काही नाही मामाजी, चाललो, पाठवून द्यायच्या तुमच्या पोरीले उद्या, मी चाललो आताच.
अजय जाऊ दे, ये वापस ये, जाऊ नको तिकडे, माग माग जाऊ नको, ये.
एवढे चांगले हसत खेळत राहिले, हे काय काय झालं जवाई बापूले? मनीषा तू दिलं नाही का जवाई बापूले पाणी हात धुवाले?
मामा मी दिलं होतं त्यांना पाणी, मला पूर्ण लक्षात आहे, मी त्यांना पाणी दिलं होतं. ते फोनवर बोलत होते आणि मी त्यांना 2 वेळा आवाज दिला की पाणी इथे ठेवलं आहे, गिलास इथे ठेवला आहे. त्यांनी समोरून आवाज उत्तर मला दिलं नाही. मला वाटलं की त्यांनी ऐकलं असणार, फोनवर आहे म्हणून बोलत नसणार आणि गिलास घेतील, हात धुतील ना जेवायला येतील असं मला वाटलं. मी गिलास ठेवून दिला, आत आले मी.
पण बाई मनीषा, जवाई बापू तर म्हणते तिथं गिलासच नव्हता म्हणते, खोटं बोलते का मग जवाई बापू? या एवढं दांगडो जाणून बुजून केलं का मग जवाई बापू ना? खोटं बोलले काय?
काय माहित बाबा काहून ते तसे करून म्हणून राहिले, तर तिथं गिलास होता नाही का? बाई मनीषा बाई तुम्ही कोणता गिलास म्हणत आहे? मामी मी टेबलवर गिलास ठेवला होता. बाई टेबलवरचा गिलास तर मी उचलला होता की इथे कोणी ठेवलाय म्हणून पाणी सांडून जाईल म्हणून मी उचलला होता टेबलवरचा गिलास. आणि येतच होते तर जवाई बापू आले आणि जवाई बापूला मी म्हटलं सुद्धा की चला जवाई बापू जेवण करायला, सगळे बसले. जवाई बापू हो येतो मामी म्हणून चांगलेच बोलले.
असं मनीषानं तिथं जवाई बापूसाठी गिलास ठेवला होता आणि तू उचलला काय? काय गरज होती तुला तो गिलास उचलायची? जवाई बापून घेतला असता ना, हात धुतला असता ना, ते एवढं झालंच नसतं. हा नाही ना, काय गरज होती?
बाई मला ओरडता का तुम्ही? मला वाटलं की इथे कशाला गिलास ठेवला, चांगलं नाही वाटत आहे, घर खराब होत आहे, अस्ताव्यस्त दिसत आहे, म्हणून मी तो गिलास उचलला आणि स्वयंपाकघरात नेऊन ठेवला. बाई चांगलं काम केलं तरी बोलणेच पडतात बाई.
हो, तो गिलासच तुला अस्तव्यस्त वाटत होता का? बाकीचे कामं करू लागत नाही, स्वयंपाक करू लागत नाही? आली तर बाई कमलाबाई आली तेव्हाची येणं स्वयंपाक करू लागला तुला?
राहू दे ना कमलेश, आता काय जवळ झाला, आता तुमचं दोघांचं सुरू करता काय? चला लय रात्र झाली, पुरं गाव जागा होईल, चला घरात चला. पण मनीषा तू हातात देवायला पाहिजे होता ना त्याला गिलास, काय तिथं ठेवून गेली आई. पण आई
चला चला घरात चला आता, चला सगळेजण जेवून घ्या आणि चला झोपा. जाऊ दे गेले तर जावाई बापू, पहिलेपासूनच तसे सण सण आहे, निरा पोटमशाही आहे जावाई बापूची, पहिलेपासूनच आहे तसे. जाऊ दे गेले तर येतील.
शांताबाई तुला ऐकू आलं एवढ्या रातच्यानं कमलाच्या घरी काय झगडा भांडण होऊन राहिले बापा? त्याचे त्याचे होय का कोणाचे कायचे होय तर?
हो हो मुन्नी, आला ना मला आवाज आला तरी तर मी बाहेर निघून पाहून राहिली तर कमलाच्या घराच्या इकून येऊन राहिला बापा आवाज. काय झालं आणि काय नाही तर कोणाचे भांडणं होऊन राहिले बापा. आता पाहुणे आहे बापा कमलाच्या घरी, जवाई पोरगी पोरग सून आणि तिचा भाऊ भावजाई, एवढे पाहुणे आहे बापा. पाहुणे पाहुणे झगडून राहिले का काय तर?
तुला ऐकू आलं काय?
हो मी बाहेर निघली आता ऐकायला आला बापा आवाज, तर दिसला नाही कोणी. म्हणलं कमलाच्या घराकडे होय म्हणलं.
चाल बरं शांताबाई जाऊन पाहू कायचे भांडणं होय तर. हा
त्याच्या घरचे असन, घरच्या भांडणामध्ये जाता काय? काही गरज नाही, चला.
माय घरचे होय तर घरात करावं ना भांडण, मग बाहेर कायले? ते बाहेर जोर जोरानं बोलून राहिले ना. हा कोणी बाहेरचाही माणूस असू शकते. नाही हो शांताबाई, गावातल्या कोणासंग भांडणं होत असं, चाल ना जाऊन पाहू.
हो चाल बरं जाऊन तू, काय याच्यासाठी होय ना काय याच्यासाठी नाही होय तर चाल बरं.
हो चाल शांताबाई, नाही तर मला कधी रातभर झोप नाही लागणार दिवस निघेपर्यंत. कधी जातो ना विचारतो कमलाले, कधी माहीत माहीत होते मले कोणाचं भांडणं झाले काय झाले तर. चाल विचारूनच घेऊ, पाहूनच घेऊ, आणि जास्त होत असेल तर सुला करून देऊ.
हो चाल. कमलाच्या घराकडे होय आवाज येऊन राहिला भांडणाचा. एवढ्या रातच्यानं कोण भांडून राहिला बापा? या श्रावण महिन्यात कोण पेला खाल्ला? अमर हे चाललंय इकून तर. हे शांता मुन्नी अमर कोण होय गडे एवढं भांडून राहिलं? हे चाललं सारं गाव जागं झालं बापा. चल मी जाऊन पाहतो काय होय ना काय नाही तर, कोण होय ना कोण नाही तर. हे माय पोरग अलग राहायला गेलं ना तर मला भेवच लागते. तसं माय पोरग तसं नाही म्हणा, शांत आहे, दोघी भांडत नाही, दुसरं कोणी असन. ए इंदिरा कुठं चालली व एवढ्या रातच्यानं व? तू उठली काय? तू खायला उठली व माय? कुठं चालली कुठं चालली कुठं नाही चालली मी? मी बाथरूम करायला उठली तर दिसली नाही तू मध्ये तिथं. म्हटलं कुठं गेली, बाहेर येऊन पाहतो तर कुठं चालली तू? हा तुला झाला का डायनाचा अवसर? डायनाचा अवसर झाला का तुले? ते अशीच रात्री बेरात्री कुठे चालली जाय, तिच्या मागं जावं तर येऊ नको म्हणे, अशी डोळे दाखवे मुली, तर मग मी मागं येऊन घेऊ. पाय अशी बिघडली तू बी होशील का तिच्या वाणी, बहिणीच्या वाणी? हा एवढ्या रातच्यानं कुठे चालली आता तू? चल घरात वय, एवढ्या रातच्यानं कुठे जाऊ नको. <laughs> माय मी तर डायनावानी होईन का माय? आजवरी नाही झाली माय, अर्ध वय झालं <laughs> आणि आजपर्यंत मी तिच्या वाणी नाही झाली, आणि आता मरता खेपी आखरी स्टेजवर मी तिच्या वाणी होईन काय हो माय? काय तू विचार करता? मी कुठे नाही चालली, ते गावात आवाज येऊन राहिला भांडणाचा, तर पावायला चालली कोण भांडून राहिला म्हणून. इकडून त्या बी गेल्या दोघे तिघे जणी, मी चालले. भांडणाचा आवाज येते मला तर नाही येऊन राहिला व. कुठं काही तर आवाज नाही येऊन राहिला, झोपलाय ना सारं गाव. झालं शांत झाला आता. मंगानी लय येत होता, लय भांडणाचे आवाज येत होते मंगानी, आता शांत झाला आवाज. तर जाऊन पाहतो ना आता काहून शांत झाला. <laughs> थांब ना जराशी, तुझ्या घरात झोप. तू झोपली होती चांगली गाढ, तर तुला ऐकून असं आला, मला ऐकू आला. जाय तू झोप, मी पाहून येतो. कायले जातं, काही गरज नाही, उद्या सकाळी माहित होऊन जाईन कोण भांडत होतं काय. चल होय घरात, आता जावाची गरज नाही. थांब ना माय, पाहून येतो ना मी. ते शांताबाई, ते मुन्नी, ते गंगा त्या इथं गेले. थांब तुझा अंदर जा झोप, पाहून येतो मी. काय झालं व कमला, कोण होय व भांडत होतं? अहो काय सांगू, मा जवाई होय, गेले पोरीले घेऊन गेले एवढ्या रातच्यानं. अमाय काय बोलतो व कमला, पोरीले घेऊन गेले एवढ्या रातच्यानं रागानं? हो, उल्लीच्या गोष्टीचा राग आला बापा त्याले, उल्लीच्या गोष्टीचा राग.
अमाय कसा जवाई बाबा एवढ्या रातच्यानं एवढूशा पोरीले. आणि मनीषा मनीषा बी गेली काय मग?
नाही, तिले म्हणे ये नाही तर नको येऊ म्हणे. मग जाता वेळी म्हणे तुमच्या पोरीले पाठवून द्यायचा म्हणे उद्या म्हणे, मी चाललो म्हणे. पोरीले घेऊन चालले गेले बापा. तन तन काय झालं व? काय कोण कोण भांडत होते तर बापा? मा घराकडे आवाज येत होता. जवळ वहीचा जवळ भांडत होता कमलाचा. काय करू, किती सांभाळून घेऊ, ते जवळ तसेच आहे मायवाले, जवळ तसाच आहे. पहिलेपासून उलीच्या गोष्टीवर भांडते, उलीच्या गोष्टीवर राग येते त्याचे. ग काय नाही भेटलं बापा, आता जवळ आले. जेवायला नव्हतं दिलं काय? जेवायला घेतलं नाही का जवळ आले? हा?
हो ना, एवढ्या रातच्यानं काय झालं बापा? हा पोरीले घेऊन गेले.
पाण्यासाठी, नुसत्या पाण्यासाठी. सगळेजण मस्त हसत खेळत होते बरं आतापर्यंत. जवळ चांगले सगळे संग बोलत होते. डोलीले आणायला गेले होते अजय, डोलीले आणाले अजय, मा भाऊ आणि जवळ हे तिघ जण गेले, डोलीले घेऊन आले. आणि त्याची खिल्ली उडून राहिले होते, त्याचं सांगून राहिले होते का असा करे अजय तसा करे अजय. मग मनीषानं सारायले हात धुवायला पाणी दिलं, जवायले फोन आला, जवाई फोन मध्ये बोलायला गेले, मनीषानं गिलास तिथंच ठेवून दिला. आणि मग मा भावजाईनं नयनानं गिलास उचलला, घरात आणला. जवायले वाटलं का सगळेले पाणी दिलं गिलासात हातात आणि मला दिलं नाही, मा अपमान झाला. बस त्याच गोष्टीसाठी. तर मग मनीषाला समजायला पाहिजे ना, मनीषानं हातात देवायला पाहिजे होतं त्याच्या पाणी, घ्यावं हातात, तिथं ठेवून द्यावं काय तिनं बी. अहो फोनवर बोलत होते ते, फोनवर बोलत होते, तिले वाटलं का बा बोलतीन इथं पाणी चांगलं बी तिनं, तर इथं पाणी ठेवलं म्हणून. तर मा भावजाईनं इकडे घेऊन आली, तर त्याला गैरसमज झाला. बस मग तुझ्या जावायला झाला गैरसमज, पाणी नाही दिलं, पाणी नाही दिलं, सगळे दिलं, मले काऊन नाही दिलं बा. पाठवूच नको आता मनीषाले, आता गेलं ना पोरीले घेऊन, आता सांभाळू दे द्यायलेस पोरगी. कमला मी तर म्हणतो पाठवूच नको मनीषाले बिलकुल, आता जिरू दे जराशी. नाही हो नाही हो कमला, असं करू नको, गैरसमजच्या या ना नातं तोडू नको, हा संबंध खराब करू नका, गैरसमज झाला आहे, जवायला समजून सांगा कसं आहे ना असं गैरसमज झाला तुम्हाला. हा ते गेले रागानं, तर तुम्हाला तर माहित आहे ना गैरसमज झाला म्हणून, जवायला माहित नाही, जवायला समजून सांगा, नेऊन दे जाऊ दे तिले. हो काऊन काऊन नेऊन देईन ते तिच्या पोरीले? हा जवाई गेला ताना ताना बायकोले नाही घेऊन जायला पाहिजे होता. पोरीले कसा घेऊन गेला तसं बायकोचा हात धरून नाही नेवायला पाहिजे होता. हा त्याची पोरगी त्याला लाडाची आणि तुमची पोरगी तुम्ही ठेवा. मग काय लग्न केलं मग तुमची पोरगी तुम्ही आणून द्या म्हणत होता म्हणे. मग पाठवूच नको कमला, जोपर्यंत जवाई घेवायला येईन नाही ना तोपर्यंत पाठवूच नका पोरीले. हो मी म्हणतो मनीषाला बिलकुल पाठवू नको, नाही तर तशीच सवय पडन त्याईले. आता माहित पडन बापा आता मनीषा काय म्हणते तर. त्रिशा तिच्या बगैर राहत नाही ना.
पाठवूच नको, ते पोरगी लढन का नाही तर आपस जवळ आणून देईन पोरीले मनीषापाशी. हो आणि पोरीले मनीषापाशी आणून देईन, नाही तर चल म्हणून मग जवायला येऊ दे घेवाले.
पाहतो बापा आता काय होते आणि काय नाही. जवाई तर गेला ताना ताना ना, आता मनीषा काय म्हणते तर पाहतो बापा आता. पाठवूच नको ना कमला, पाठवूच नको ना पोरीले. पहिलेपासून तसा करून राहिला ना जवाई, आता एखाद्या वेळेत अद्दल घडव जवाई आले. पाठवूच नको आपल्या मनीषाले बिलकुल.